टाळ्या करा जरा, भोसरीतला पोरगा विजय झाला. चांगल्यावरती चांगला विजय. निकाली होईल प्रकाश आणि हर्षवर्धन.
या ठिकाणी आता त्या भोसरीचा पालन विजय झाला आहे, त्यांना वैयक्तिक 15,000 रक्कम या ठिकाणी जमा झाले. हा, या ठिकाणी सागर गवळी यांचे 15,000ची रक्कम होती आणि वैयक्तिक 15,000 असे सागर पुरवठे 500 असे 30,000 रुपये.
भैयाला घे, शटर खाली करा भैयाकडनं.
शेखर तिकडे झालो, इकडे पाठवा, इथं बी त्यांचे बक्षीस तयार आहेत. विशाल महाराज फुगे यांच्याकडनं आपणास 1000 रुपये या ठिकाणी जमा आहेत. पहिलवान इथे येऊन पैसे घेऊन जा.
महाराष्ट्र पोलीस ऑल इंडिया सदगीर 1000 रुपये.
आणि
माहिती आहे का असं कसं बोलते का तू?
सुधीर भाऊ गव्हाणे यांच्याही 500 रुपये.
जालिंदर भाऊ शेखर भाऊ, एक मिनिट फक्त.
यांच्याही 500 रुपये.
जालिंदर भाऊ, पॉइंट वरती कुस्ती लागते. हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी आणि प्रकाश बनकर महाराष्ट्र केसरी. चड्डी धरायची नाही, बाहेरचा पॉइंट आहे, प्रॉपर कब्जा आणि सगळं होऊन पंचाचा निर्णय अंतिम. गुडघे टेकलेच पाहिजेत कब्जा घेताना. चालू करा कुस्ती.
चालू कुस्तीवरती नगरसेवक रवी भाऊ लांडगे यांच्याही 3000 रुपये.
आणि एक नंबरला लढणारा पृथ्वीराज मोहोळ, चालू वर्षीचा महाराष्ट्र केसरी, वस्ताद कैलासवासी रामचंद्र बाबूराव लांडगे, कैलासवासी सुदामराव रामचंद्र लांडगे यांच्या स्मरणार्थ आमदार पैलवान महेश दादा लांडगे, पैलवान नितीन बाळासाहेब लांडगे आणि महाराष्ट्र चॅम्पियन स्वप्नील लांडगे यांच्याकडून कुस्ती पुरस्कृत असणारा पृथ्वीराज मोहोळ. आपण आखाड्यावरती यायचं, प्रेक्षकांना अभिवादन करून जायचंय. पापण्या तेवढ्या मिटू नका हनुमंतपुरीच्या कुस्तीला, कुस्ती तेवढी चांगली आहे. पलीकडे प्रकाश बनकर विरुद्ध हर्षवर्धन सदगीर, त्याच तोला मोलाची कुस्ती महाराष्ट्र केसरी विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी लागलेली आहे गुणांवरती.
निवेदन त्याच्या पुढच्या कुस्त्या पुकार आता.
हो.
पहिलवानांना तयार होऊन.
पुढची कुस्ती अमित कंदारे अक्षय पवार पहिला पुकार, शुभम थोरात महेश कुमार पहिला पुकार. अमित कंदारे अक्षय पवार दुसरा पुकार. बापूंनी तिकडे निर्णय घेतला, कुस्ती गुणांवरती लागली. प्रकाश शाबास, बाहेर पड. कुस्ती करा हर्षवर्धन पवार. हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र शासनाचा जलेंद्र बापू तोही शिवछत्रपती पुरस्काराचा मानकरी आहे. महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर ठराविक पोरं वरिष्ठ राष्ट्रीय स्पर्धेत खेळत असतात. तसा हा सदगीर पैलवान महाराष्ट्र केसरी झाल्यापासून आतापर्यंत 5-6 वेळा राष्ट्रीय स्पर्धेत पदक आहे त्या पोराचा. हो, हिस्सा लावण्याचा प्रयत्न होता बाळू अपराधचा, तो हुकावलेला हनुमंत पुरीना. शबाज. आणि
संभाजी गव्हाणे 1001 रुपया पैलवानांना दिलेले आहेत.
एक एक कुस्त्या त्या चालणार आहे. खऱ्या अर्थानं देवा थापा विरुद्ध पवन हरियाणा, कैलासवासी मारुती नाना कंद, कैलासवासी सुरेश भाऊ फुगे आणि कैलासवासी गुलाबराव शिंदे यांच्या स्मरणार्थ ती कुस्ती लागणार आहे.
लांडगे यांचे 1000 रुपये.
रामा कांबळे.
लांडगे यांचे 500 रुपये.
शेवटच्या
बिनविरोध नगरसेवक रविभाऊ लांडगे यांचे 3000 रुपये.
देवा थापा.
अविनाश गोडसे.
हो, स्मरणार्थ गणेश भाऊ फुगे यांच्याकडून पुरस्कृत आहे. कुस्ती लावण्यासाठी गणेश भाऊ फुगे आपण आखाड्यावरती चला. आणि हनुमंतपुरी विजय झाला.
आणि लोंढे 1-1 हजार रुपये.
अमर भाऊ, काय निकाल आहे? आणि हनुमंतपुरी विजय झाला, टाळ्या करा.